जय जय रघुवीर समर्थ. माझ्या लाडक्या भक्तांनो, आज मी तुम्हाला एक गोड संदेश देतो जो तुमच्या मनाला शांती देईल, श्रद्धेला बळकटी देईल आणि जीवनाला नवा मार्ग दाखवेल. मनुष्य जन्म हा फारच दुर्मिळ मिळतो. या जन्माचं खरं उद्दिष्ट आहे ईश्वर चिंतन, साधना आणि सेवा. पण बहुतांश लोक हा जन्म मोह मायेच्या जाळ्यात वाया घालवतात. तरीही जो देवाच्या चरणी मन लावतो त्याचं जीवन धन्य होतं. जीवन हे एका समुद्रासारखं आहे. कधी लाटा शांत असतात तर कधी प्रचंड वादळ उठतात, ही अंग दाटून येतात. पण हे सगळं क्षणभंगूर आहे. खरा आधार आहे तो फक्त ईश्वराचा आणि संतांचा. Swami समर्थ महाराज सांगत असत, काळजी करू नका, मी आहे ना, माझ्या भक्ताला मी कधीच सोडणार नाही. भक्तांनो, श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टींवर संपूर्ण अध्यात्म उभं आहे. श्रद्धा म्हणजे अढळ विश्वास. कितीही संकट आली तरी माझे Swami माझ्या पाठीशी आहेत. सबुरी म्हणजे संयम. जेव्हा गोष्टी वेळ घेतात तेव्हा मन स्थिर ठेवणं. Swami म्हणत, भक्तांनो, लगेच फळाची अपेक्षा करू नका. योग्य वेळ आली की माझ्या कृपेने तुम्हाला सर्व मिळेल. संकटेही माणसाला खचवायला येत नाहीत, तर शिकवायला येतात. अपयश म्हणजे शेवट नाही, ते म्हणजे यशाकडे जाण्याचा नवा टप्पा आहे. आज जे दुःख तुम्ही भोगता आहात ते उद्या तुमचं बळ बनणार आहे. Swami समर्थ म्हणाले, संकटांपासून पळू नका, त्यांना धैर्याने सामोरे जा. मी तुमच्या मागे उभा आहेच. खरा धर्म काय आहे हे जग विसरत चाललं आहे. मोठ्या पूजा, यज्ञ, दानधर्म यात लोक रमले आहेत. पण खरा धर्म कुठे आहे? Swami समर्थांचा संदेश सरळ आहे. दुःखीला आधार द्या, रडणाऱ्याला धीर द्या, हाच खरी पूजा आहे. नामस्मरण हीच सर्वात मोठी शक्ती आहे. रामकृष्ण हरी, Swami समर्थ हे नाव जिथे घेतलं जातं तिथे अंधार नाहीसा होतो, मन शांत होतं, घर पवित्र होतं. Swami महाराज म्हणाले, जेव्हा तुला वाटतं की मी एकटा आहे, कुणीच नाही, तेव्हा माझं नाव घे, मी तुझ्याजवळ आहे. मानवाला सर्वात मोठा अडथळा म्हणजे अहंकार. माणूस थोडं काही मिळालं की म्हणतो, वजा हे माझ्या मेहनतीमुळे मिळालं. पण सत्य वेगळं आहे. प्रत्येक गोष्ट ही ईश्वराच्या कृपेनेच मिळते. Swami महाराज शिकवत, अरे माणसा, तुझं काहीच नाही, सर्व काही त्या परमेश्वराचं आहे, म्हणून कधीही गर्व करू नकोस. भक्तांनो, खरी शांती ही साधेपणात आहे. मोठ्या घरात नाही, पैशांच्या राशीत नाही, दिखाव्यात नाही. खरी शांती मिळते ती साधेपणात, समाधानात आणि नामस्मरणात. Swami समर्थांचं जीवन हे याचं उदाहरण आहे. ते गावोगावी फिरले, भिक्षा मागून जेवले, पण समाधानी राहिले. साधेपणातच परमानंद आहे. संतांचा सहवास हा अमूल्य ठेवा आहे. संत म्हणजे चालते बोलते देव. त्यांच्या वचनांनी, त्यांच्या दर्शनाने आयुष्य बदलतं. Swami समर्थ म्हणाले, संतांच्या संगतीत राहा, कारण ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. भूतकाळ गेला, भविष्य अजून आलं नाही, जे आहे ते वर्तमान. खरा आनंद आहे तो आत्ता जगण्यात. Swami महाराज नेहमी सांगत, भूतकाळाच्या सावल्या सोडा, भविष्याच्या चिंता सोडा, वर्तमान क्षण आनंदाने जगा. फक्त चांगले विचार करून काही होत नाही, ते आचरणात उतरवावे लागतात. Swami समर्थ म्हणत, चांगलं विचार कर, चांगलं बोल, चांगलं कर्म कर, तुझं कर्मच तुझं भवितव्य ठरवतं. माझ्या भक्तांनो, लक्षात ठेवा, Swami समर्थ महाराज कधीच आपल्या भक्ताला सोडत नाहीत. संकट कितीही मोठं असो, अंधार कितीही गडद असो, त्यांच्या कृपेचा प्रकाश सदैव तुमच्या भोवती असतो. त्यांनी आश्वासन दिलं होतं, काळजी करू नका, मी आहे ना, मी तुमच्या मागे उभा आहे. जीवनातील खरी ताकद म्हणजे करुणा, क्षमा आणि प्रेम. जो दुसऱ्याच्या वेदना जाणतो, जो क्षमा करू शकतो, जो प्रेमळ आहे, तोच खरा भक्त आहे. Swami समर्थ म्हणाले, मन कठोर करू नका, प्रेमाने वागा, करुणेने वागा, दयाळूपणे वागा. भक्तांनो, जर तुम्हाला जीवनात खरी प्रगती हवी असेल तर रोज थोडा वेळ प्रार्थनेत घालवा. स्वामींच्या चरणी नम्र होऊन बसा, त्यांचं नामस्मरण करा. तुमच्या इच्छा योग्य वेळेत पूर्ण होतील. पण संयम ठेवा, कारण Swami महाराज भक्तांना कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. शेवटी माझ्या प्रिय भक्तांनो, Swami समर्थांचा संदेश अतिशय सोपा आहे. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, सेवा करा, नामस्मरण करा, अहंकार सोडा, साधेपणाने जगा. कितीही संकट आली, जीवन कितीही कठीण वाटलं, Swami समर्थ महाराज तुमच्या मागे उभे आहेत. ते कधीच तुम्हाला सोडणार नाहीत. म्हणून रोज त्यांच्या नावाचा जयघोष करा. Swami Samarth.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Swami समर्थ महाराजांच्या कृपेने सर्वांच्या जीवनात आनंद आणि शांती येवो. जय जय Swami समर्थ.